रमाबाई अपार्टमेंट या इमारतीचा भाग कोसळलेला होता. दुर्दैवानं दोघांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यूसुद्धा झाला आणि या ठिकाणी आता जे बचाव कार्य सुरू आहे त्याची दृश्य आपण बघतोय. ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकून पडल्याची भीती या ठिकाणी व्यक्त होतीये. विरारमधली ही दृश्य. साधारणपणे तीस ते पस्तीस कुटुंब या इमारतीमध्ये राहत होती आणि अचानकपणे या इमारतीचा चौथ्या मजल्यापासूनचा भाग कोसळला, ज्याच्यामध्ये दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, आता नेमकं या घटनास्थळावर काय घडतंय?
अ, सध्या मी याच घटनास्थळी आहे. virar परिसरातील ही र-, अ, रमाबाई अपार्टमेंट आहे आणि आपण जर पाहिलं तर या ढ-, या, या इमारतीच्या मागचा भाग जो आहे तो, अ, कोसळला आणि त्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडली. मात्र एन डी आर एफचं बचाव पथक हे रात्रीपासून इथे होतं, मात्र त्यांना, अ, त्या ठिकाणी तो मलबा काढण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यासाठी आता बाजूला असलेली जी चाळ होती तिचं पाडकाम सध्या इकडच्या पालिकेकडून सुरू असलेलं पाहायला मिळते.
हम्म.
अ, जी virar, अ, महानगरपालिका आहे, वसई virar महानगरपालिका, त्यांच्याकडून हे बाजूच्या, अ, ज्या चाळी आहेत त्या तोडल्या जातात. मात्र एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोड्याच वेळापूर्वी इथे ही इम-, अ, या ज्या चाळी आहेत त्या तोडताना मोठा स्पार्क झाला. या परिसरामध्ये विद्युत पुरवठा खंडित न करता ही तोडक कारवाई पालिकेचे, अ, अधिकारी जे आहेत किंवा पालिकेतर्फे हे, अ, करण्यात येतो. त्यामुळे बाजूला असलेलं ट्रान्सफॉर्मर असेल, म्हणजे ज्याला आपण डी पी म्हणतो, ज्यात जिथून सप्लाय हा विद्युत पुरवठा तो तिथे सुद्धा मोठं शॉर्ट सर्किट झालेलं पाहायला मिळालं आणि या परिसरात धूर जो आहे तो संपूर्ण झाला.
हम्म, हम्म.
हा संपूर्ण आता आजूबाजूचा परिसर जर पाहिला आपण तर मोठ्या प्रमाणात इकडचे राहणारे रहिवासी असतील, जी इमारत खाली करण्यात आली ते रहिवासी असतील, या चाळी जी सध्या चाळ तोडण्यात येते तिकडचे रहिवासी असतील, हे सगळे इथे, अ, जमा झालेले.
हम्म.
त्याचबरोबर बघ्यांची भूमिका सुद्धा मोठ्या प्रमाणात असलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
यामध्ये एक महत्त्वाचं कारण म्हणजे चिंचोळ्या गल्ल्या असल्यामुळे आणि बाजूलाच या इमारतीच्या चाळीनी वेढला असल्यामुळे एन डी आर एफच्या जवानांना, पथकाला तिथे काम करणं कठीण जात होतं आणि अजूनही काही जण अडकल्याची भीती आहे. त्यामुळे ही बाजूची चाळ तोडली जाते आणि त्याच्यानंतर इकडचा मलबा बाजूला काढला जाईल आणि मलबा बाजूला काढल्यानंतर आ-, आज जे अडकलेले आहेत किंवा, अ, जर काही, अ, ज्याप्रमाणे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे असं म्हटलं जातं, तर त्या सगळ्या संदर्भात एन डी आर एफचे जवान हे काम करू शकेल, जलद गतीने काम करू शकेल. त्यामुळे बाजूच्या चाळी, चाळ ज्या आहेत त्या सध्या, अ, पाडण्याचं काम या ठिकाणी सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सकाळ खरं तर आपण जर पाहिलं तर रात्रीही, अ, मध्यरात्री बाराच्या दरम्यान ही घटना घडली आणि त्यानंतरच या ठिकाणी बचाव कार्य पोहोचलं होतं.
जी.
मात्र, अ, काही अडचणींचा सामना त्यांना करावा लागला. जेवढं त्यांना शक्य होतं त्या पद्धतीने या एन डी आर एफच्या जवानांनी तिकडच्या, अ, जे अडकलेले होते.
हम्म. अगदी. आणि त्याच्यामुळे आता आणखी किती काळासाठी हे बचाव कार्य एकंदरीत सुरू राहतंय ह्याचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद सगळ्या माहितीसाठी धनंजय.